जगासारखं जगताना मनाला त्रास होतो आणि आपल्या मनासारखं जगताना साहजिकच जगाला त्रास होत असतो. आपल्या प्रिय लोकांची काळजी शब्दात नसते तर हृदयात असते आणि आपल्या प्रिय लोकांचा राग हा शब्दात असतो, हृदयात मात्र कधी नसतो. शहाणपण घेऊन कुणीच कधी जन्माला येत नाही, तर आयुष्याकडून मिळालेले अनुभव, शिक्षण आणि आपले प्रयत्न यातूनच माणसाला शहाणपण येते. घरातील महत्त्वाचे निर्णय हे जोपर्यंत घरातील मोठे लोक घेतात तोपर्यंत त्या घराचा व्यवहार हा सुरळीत चालू असतो. पण जेव्हा घरातील प्रत्येकजण स्वतःला मोठा समजू लागतो तेव्हा मात्र घराचं वाटोळं व्हायला वेळ लागत नाही. जबाबदारीच्या वाटेवर चालताना पायाला आणि मनाला रुतलेल्या काट्यांकडे दुर्लक्ष करूनच पुढे चालावे लागते. तुम्ही आयुष्यात एकटे आहात म्हणून सोबतीसाठी वाईट विचारांच्या लोकांना कधी जवळ करू नका, कारण तेच लोक एक दिवस तुम्हाला पुन्हा एकटे सोडूनच निघून जातात. म्हणून वाईट विचारांच्या लोकांपेक्षा एकटं राहिलेलं केव्हाही चांगलंच. प्रत्येक गोष्ट जर माणसाच्या मनाप्रमाणे घडली असती तर माणसाला आयुष्यात आनंद या शब्दाची कधीच किंमत मात्र कळली नसती. पैशाचा लोभ आणि कामाचा आळस हा माणसाला कधी मोठं होऊ देत नाही. आपलं हक्काचं कधीतरी हक्काने मागून पहा, सगळी नाती त्यावेळेस आपल्याला काट्यासारखी टोचतील आणि कधीतरी आपल्या हक्काचं कोणाला तरी आनंदाने देऊन पहा, काट्यासारखे टोचणारेही गुलाबासारखे आपल्याबरोबर वागायला लागतील. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे कोणीतरी नाही तर आपण आपल्या स्वतःलाच खुश करणं हा आहे. आपण सगळ्यांशी चांगलं वागत असूनही एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला आपण प्रामाणिक असल्याचाच पश्चाताप वाटू लागतो. स्वाभिमान जपण्यासाठी स्वीकारलेला एकटेपणा हा लाचारीच्या सहवासापेक्षा कधीही चांगलाच असतो. कोण कोणाबरोबर आहे यापेक्षा तुमच्याबरोबर जो सत्याने वागतो तोच तुमच्यासाठी चांगला आहे. आयुष्यात काही माणसं अशी असतात ज्यांच्यामुळे आपलं जीवन चांगलं असतं आणि काही माणसं अशीही असतात जे आपले जीवन असल्यासारखे आपल्यासोबत असतात आणि त्यांच्यामुळेच आपलं जीवन असतं. शांत राहणं चांगलं असतं, पण नेहमी शांत राहणं हे धोकादायक ठरू शकतं, कारण जर योग्य वेळी आपण आपलं मत मांडलं नाही तर आपलीच माणसं आपल्याला हिशोबातून वजा करायला लागतात. ज्ञान आणि अनुभव हे आपल्या आयुष्यासाठी खूप मोलाचे असतात, कारण ज्ञान हे माणसाचे व्यक्तिमत्व घडवते आणि मिळालेला अनुभव हा समोर आलेली परिस्थिती कशी हाताळायची हे आपल्याला शिकवतात.
आयुष्यात मागे जाऊन आनंदाचे क्षण पुन्हा जगता येत नाहीत. ही इच्छा जरी झाली तरीही ती आपल्याला पूर्ण करता येत नाही. म्हणून मागे वळून जरूर पाहावं, पण समोर आलेल्या छोट्या छोट्या गोष्टीतच तेच जुने आनंदाचे क्षण जगण्याचा प्रयत्न करावा. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.